सोळा जून कळंबोली भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अमर पाटील यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी आरोग्यमय शुभेच्छा या आपल्या अ, कळंबोलीवासियांना द्यायच्या ठरवलेल्या आहेत. वाढदिवसाच्या दिवशी सर्वसाधारणपणानं अ, वाढदिवस ज्याचा असतो त्याला शुभेच्छा दिल्या जातात. मला आनंद आहे की अमर पाटील यांनी कळंबोलीवासियांचं आरोग्य या दिवशी सुधारण्याच्या दृष्टिकोनातून एक मोठं अभियान सुरू करायचं ठरवलेलं आहे. या निमित्तानं कळंबोलीमधल्या तीन हॉस्पिटल्समध्ये सर्व पद्धतीच्या चिकित्सा केल्या जातील आणि योग्य त्या पद्धतीनं औषधोपचार करणं आणि यांना पुढच्या कालावधीमध्ये ज्या कुठल्या ट्रीटमेंटची आवश्यकता असेल ती ट्रीटमेंट देण्याच्यासाठी सुद्धा आम्ही पाठपुरावा करणार आहोत. अमर पाटील यांच्या माध्यमातून आणि कळंबोलीचे आमचे युवा मोर्चाचे सहकारी आहेत, भारतीय जनता पार्टीचे सर्व सह- सहकारी आहेत, या सगळ्यांच्या माध्यमातून कळंबोलीवासियांना या आरोग्यमय अशा पद्धतीच्या शुभेच्छा एका अर्थानं मिळत आहेत. याबद्दल अमर पाटील यांचं मी अभिनंदन करतो.